महाराष्ट्राची पारंपरिक लोककला म्हणजे लावणी आणि तमाशा. एकेकाळी सुगीचे दिवस असणारी ही कला आता शेवटच्या घटका मोजते की काय असे चित्र सध्या बघायला मिळतंय. असे असले तरी अद्याप काही तमाशाचे फड ही लोकसंस्कृती जपण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत. मात्र तमाशा फडमालक आणि कलावंत यांच्यावरील संकटाची मालिका काही केल्या कमी होताना दिसत नाहीये. यात्रा जत्रांचा हंगाम म्हटलं की तमाशा कलावंतांसाठी सुगीचे दिवस मानले जातात. गावोगावी तमाशांना मोठी मागणी असल्याने याच दिवसात फडमालकांचा आणि कलावंतांचा कमाईचा सीझन मानला जातो. मात्र यावर्षी यात्रा जत्रांचा हंगाम सुरू झाला असला तरी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असल्याने अनेक नियमाटींचा फटका थेट तमाशा कलावंतांना बसला आहे.
तमाशा म्हणलं की तो काय राजकीय कार्यक्रम नाही, हा सार्वजनिक कार्यक्रम आहे, मनोरंजनाचा कार्यक्रम आहे. यात्रा ही सार्वजनिक आहे, ही पक्षाची नाही आहे. तुम्ही दहाचा टायमिंग दिलाय, दहा वाजेपर्यंत तमाशा करा. दहा वाजेपर्यंत तर जेवण लोकांचे जेवणच होत नाही, मग तमाशा पाहायचा कोणी? दहा वाजता सहा वाजता तर कोणी येत नाही. आणि दुसरा मुद्दा असा की थोडासा टायमिंग वाढवून दिला पाहिजे आचारसंहितेचा. आणि आचारसंहितेचा आणि लोककलावंताचा काही संबंध नाही. ते आचारसंहितेचं जे निम लावलेलं आहे बंधन की बाबा दहाच्या नंतर कार्यक्रम नाही झाला पाहिजे दिवसभर, तर आम्ही काय कुठल्या पक्षाचं नाव घेतो का, कुठल्या नेत्याचं नाव घेतो का? मग हा कार्यक्रम पक्षाचा नाही का राजकार राजकीय नाहीच आहे, हा मनोरंजनाचा कार्यक्रम असल्यामुळं आचारसंहितेचा परिणाम तमाशावर येऊ नये ही शासनाने पहिला मुद्दा ही काळजी घेतली पाहिजे.
आचारसंहितेमुळे कार्यक्रमांना वेळेचे बंधन असल्याने तमाशाची सुपारी कमी झाल्याचे चित्र आहे.
तरी बी तमाशा कलावंताकडून भरपूर अपेक्षा असते, अजून एक गाणं होऊ द्या, बरं व्हाय ना का, कला आहे ती, कला सादर करायचं कलावंताचं काम असतं. पैसा जरी कमी मिळाला तरी तेवढ्याच जोमाने कलावंत काम करत असतो, पण त्याची बी एवढी एवढी पण परीक्षा घेऊ नका आणि एवढा बी त्याचा अंत बघू नका. कुठल्याही प्रकारे गावकऱ्यांनी जर सहकार्य केलं तमाशा कलावंताला तर ही तमाशा कला अजर अमर राहील. आणि जर गावकऱ्यांनी काही तरुण मंडळींनी जर नाही सहकार्य केलं तर ही कला अजर अमर राहू शकत नाही. आता आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम करतो तर त्या ठिकाणी आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारची वर्तणूक मिळते कधी कधी. आणि कधी कधी काय होतं, पब्लिकची आवड असती डीजे गाणी वाजवा, आता आता ते फॅडच निघलेलं आहे, लाईव्ह गाणे आवडत नाही. आता आपण लाईव्ह गाणे गवळणी असतात किंवा गाणे असतील, आपण तोंडाने म्हणतो बा वाद्यवाले येतं, त्यांना बी कला दाखवायची आवड असते, पण ते नाही. मुलं काय म्हणतात, नाही नाही डीजेचं गाणं झालं पाहिजे, जशी गौतमी नाचली तसेच नाचले पाहिजे.
परत गावात गेल्या गेल्या गावकऱ्याची एकच अपेक्षा असते, हे गाणं वाजवलं पाहिजे, ते गाणं वाजवलं पाहिजे. म्हणजे तुमच्याकडं काय आहे हे बघण्याची बिलकुल पब्लिकची भूमिका नाही आहे. समाज प्रबोधन काय आहे की बाबा आपण बतावणीतून कुठलं तरी समाज प्रबोधन करतो, एखाद्या वगनाट्यातून समाज प्रबोधन. वगनाट्य तर विषयच राहिलेला नाही. वगनाट्य कोणी पाहत नाही आणि वगनाट्याला कोणी विचारित नाही. ते काय म्हणतात, गणगवळण सुद्धा शॉर्ट शॉर्ट उरका, पहिले गाणे लावा, दोन तास तरी गाणे झाले पाहिजे. म्हणजे अशी पब्लिकची भावना झालेली.
तर अनेक ठिकाणचे कार्यक्रमही रद्द झाल्याचे फडमालक सांगतायत. त्यामुळे तमाशा कलावंतांना तारेवरची कसरत करत आर्थिक संकटाशी सामना करावा लागतोय. कार्यक्रम नसला तरी तमाशा फड मालकांना दररोज सत्तर ते ऐंशी कलावंत सांभाळावेच लागतात. त्यातच पाच सहा गाड्यांचा डिझेल खर्च पेलवणे जिकरीचे झाले आहे. कमाईची कुठलीही शाश्वती नसताना सावकारी कर्ज काढून उभा केलेला डोलारा घेऊन महाराष्ट्रभर कमाईच्या आशेने तमाशा कलावंत फिरताना दिसतायत. होळी सणानंतर गावगावच्या यात्रा जत्रा सुरू झाल्या आहेत. मात्र स्थानिक पोलीस स्टेशन, ग्रामपंचायत, नगरपालिका आचारसंहितेचे कारण सांगून अनेक ठिकाणी तमाशा कार्यक्रमांना परवानगीच नाकारतायत. अटी नियमांची डोकेदुखी नको म्हणून अनेक ठिकाणी तमाशाचा कार्यक्रमच सध्या गावकरी रद्द करतायत. त्यामुळे तमाशा कलावंत आणि फड मालक हतबल झाल्याचे दिसून येतंय. एकीकडे लोकशाहीचा उत्सव सुरू असताना दुसरीकडे मात्र लोककलेवर अवकळा आल्याचे चित्र आहे. केवळ आचारसंहितेचे कारण सांगून गावगावच्या यात्रा जत्रा आणि तमाशा या लोककलेला याचा फटका बसू नये अशीच अपेक्षा तमाशा कलावंत व्यक्त करतायत. प्रतिनिधी विशाल लोंढे, MY NEWS, Kolpewadi, Kopargaon.